नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गृह मंत्रालयाने आधारकार्डबाबत घेतला मोठा निर्णय, या मतदारांची आता खैर नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता गृह मंत्रालयाने या आधार आधारकार्डबाबत घेतलेला हा जो मोठा निर्णय आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गृह मंत्रालयाने आधारकार्डबाबत घेतला मोठा निर्णय, या मतदाराची आता खैर नाही. पहा काय झालं निर्णय. तृणमूल काँग्रेस, शिवसेना U B T, Rashtrawadi Congress, A C C P आणि बी जे डी अशा राजकीय पक्षांनी निवडणुका झाल्यानंतर अनेक राज्यातील निवडणूक मतदानाबाबत आक्षेप या ठिकाणी घेतले होते. काही ठिकाणी याद्यावर मोठे घोळ होते तर काही मतदारांना एकच common E P I C क्रमांक दिल्याचा गंभीर मुद्दा या ठिकाणी उपस्थित झाला होता. यावर काही राज्यांमध्ये सदोष अल्फा न्यूमेरिक मालिकेमुळे तांत्रिक चुकीने तेच आकडे पुन्हा जारी के झाले होते, परंतु याला घोटाळा म्हणता येणार नाही असे निवडणूक आयोगाने म्हटले होते. आता निवडणूक आयोगाने या समस्येवर कायमचा ठोस उपाय काढण्यासाठी पावले देखील उचलली आहेत आणि आधारकार्डबाबत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा, निवडणूक आयोग आणि गृह मंत्रालयाची आज एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडली आहे. या बैठकीला सर्व अधिकारी उपस्थित होते आणि येत्या काही महिन्यात आता आधारकार्डला निवडणूक ओळखपत्राशी जोडण्याची ही व्यापक मोहीम सुरू केली जाणार आहे. निवडणूक आयोगाने म्हणजे ई पी आय सीला आधारकार्डशी जोडण्यासाठी कलम तीनशे सव्वीस आर पी अधिनियम एकोणीसशे पन्नास आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानुसार घटनेच्या चौकटीत राहून ही कारवाई या ठिकाणी करणार आहे. बघा, आधारला वोटर I डीशी जोडण्याची मोहीम सुरू. आधारकार्ड आता आपली ओळख बनले आहे आणि आधारकार्डाला पॅन कार्डशी लिंक करण्याच्या व्यापातून नुकतेच नागरिक मुक्त झाले आहेत. परंतु आता आधारकार्डला आता मतदान कार्डाशी लिंक करण्याचा महत्त्वाचा निर्णय मंगळवारी झालेल्या बैठकीत घेतला आहे. निवडणूक आयोग आणि गृह मंत्रालयाची एक महत्त्वाची बैठक आज दिल्लीत या ठिकाणी झाली. या बैठकीत हा कठोर निर्णय या ठिकाणी घेतला गेला आहे. या निर्णयामुळे मतदान करताना अधिक पारदर्शकता येणार असून गैरप्रकार टळणार असल्याचे म्हटले जात आहे. यामुळे येत्या येत्या काही महिन्यात आधारकार्डला वोटर I डीशी जोडण्याची मोहीम सुरू होणार आहे.
बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. घटनेच्या चौकटीत निर्णय. भारतीय घटनेच्या या कलम तीनशे सव्वीसनुसार मतदानाचा अधिकार हे केवळ भारतीय नागरिकांनाच दिला जाऊ शकतो. तर आधार कार्ड केवळ हे नागरिकांची ओळख दर्शवते, त्यामुळे निवडणूक ओळखपत्राला आधार कार्डला लिंक करण्याचा निर्णय घटनेच्या कलम तीनशे सव्वीसनुसार लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे पन्नासच्या या कलम तेवीस चार तेवीस पाच आणि तेवीस सहाच्या या तरतुदीनुसार तसेच डब्ल्यू पी सिव्हिल क्रमांक एकशे सत्याहत्तर वीस तेवीसमध्ये या सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाच्या आधारे घेण्यात आला आहे. बघा, या मतदाराची काही खैर नाही. U I U I D A I आणि ई सी आय या दोनही संस्थेतील तज्ज्ञांची एक बैठक या ठिकाणी होणार आहे. यात देशातील निवडणुकांना अधिक निष्पक्ष आणि पारदर्शकपणे करण्यासाठी निवडणूक यादीच्या वरून होणाऱ्या या आरोप प्रत्यारोपावर कायमस्वरूपी तोडगा काढून त्यावर तांत्रिक उपाय शोधण्याचा खटपट या ठिकाणी सुरू आहे. एकापेक्षा अधिक ठिकाणी मतदार यादीत नावे असलेल्या मतदारांना हुडकून काढण्यासाठी केंद्राने हे कठोर पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण गृह मंत्रालयाने या आधार कार्डबाबत घेतलेला हा जो मोठा निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.